रामकृष्ण हरी माऊली. आत्ता आपण आहोत श्री क्षेत्र आळंदी ह्या इंद्रायणीच्या पुलावरती आत्ता सध्या. आणि ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर इथं आहे, बघू शकता आपण. आणि हा नदीवरचा पूल, आणि हा पूल जे समोरच्या पुलाला पाणी टेकलेलं आहे आणि हे महापूर म्हणू शकतो आपण याला. अत्यंत रात्रभर पाऊस झालेला आहे पुण्यात, पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आलेला आहे धरणांमधून. आणि हे अक्षरशः काही दो एक ते एक ते दोन फूट पाणी फक्त पुलाला लागायला बाकी राहिलेलं आहे. अजून तरी हा पूल चालू आहे. तर पलीकडच्या बाजूचा पूल आपण पाहू शकता. हा जो जुना पूल आहे तो जो संपूर्ण हा वाहतुकीसाठी बंद केलेला आहे आणि याला फार पाणी टेकलेलं आहे इथं. आणि इंद्रायणी प्रचंड दुथडी भरून वाहत आहे. कोणी आवश्यक असल्यासच घराबाहेर पडा, अति महत्वाचं काम असल्यासच घराबाहेर पडा, नाही तर त्याशिवाय किरकोळ कामासाठी नाही तर फिरायला अजिबात पडू नका. प्रचंड प्रमाणात पाऊस आहे. पुढील काही तास हे हा पाऊस असाच राहणार आहे. तर हा प्रचंड पाण्याचा लोट आहे, काही कमी होण्याचे लक्षणे दिसत नाहीत एकंदरीत. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे नदीकाठच्या गावांना, जे इथून पुढचे गाव आहेत त्यांना सगळ्यांना पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे या ठिकाणी. पलीकडं जाम पूर्णपणे बंद केलेला आहे हा पूल, हा रस्ता पलीकडचा जुना. आणि तो पलीकडचा स्तंभ पाहू शकता, चाकणला जाणारा रोड आहे तो. तर तिकडून एक पूल आहे असाच, तो सुद्धा बंद करण्यात आलेला आहे. फक्त हा पूल चालू आहे आणि याला अवघे दोन फूट, दोन ते तीन फूट फक्त पाणी खाली आहे या पुलाच्या, नाही तर हा पण पूल पुलाला पाणी टेक टेकल्यातच जमा आहे. तर हा होता आपला आढावा पावसासंदर्भातला आणि आळंदीतली आत्ताची परिस्थिती. रामकृष्ण हरी. येरवडा बंड गार्डन या ठिकाणचे दृश्य, बंड गार्डन बंधारा.
हा मोठा नवीन पूल झाल्याने वाहतूक सुरळीतपणे चालू आहे. आणि हे गणपतीचं मंदिर आणि पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे, पाहू शकतो आपण किनाऱ्यावरचं प्रचंड प्रमाणात पाण्या पाणी इथं बघायला भेटत आहे. आणि हे बसमधले दृश्य आपण पाहू शकतो. एरवी खूप लोक असतात, म्हणजे पाय ठेवायला जागा नसते ह्या टायमिंगला. आता पावसामुळे कोणीही जे अतिमहत्वाचे कामावाले लोक आहेत ती आता सध्या बसमध्ये बघायला मिळत आहेत. धन्यवाद. तर नमस्कार, आत्ताच आपण आळंदीतले दृश्य पाहिले, अनेक मंदिरं पाण्याखाली गेलती इंद्रायणी घाट घाट परिसरावरती. आणि हा आहे होळकर पूल, पुण्यातील मुळा मुठा नदीचा विसर्ग. हे मोठं पात्र बघू शकतो आणि पाण्याचा लोट बघू शकतो, इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. हा नवीन पूल बांधलेला आहे, याच्यावरून वाहतूक चालू आहे. आणि इथं आणि इथं रस्त्याच्या पलीकडे पाहू शकता आपण, हा जुना पूल आहे जो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. हा पूल पूर्णपणे पा पाणी चढलेलं आहे त्या पुलावरती. आणि आणखीन काही वेळात तिकडे पोलीस प्रशासन त्यांनी रोड पूर्णपणे बंद केलेला आहे पुलाचा. या ठिकाणी हा विसर्ग. ते ही पुण्यातली परिस्थिती आहे. पुण्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था P M P M L ही काही ठिकाणी ज्या ठिकाणी जाऊ शकत नाही. आता आळंदीत काटे वस्तीलाच अडवण्यात आलेल्या आहेत गाड्या, पुढे देवफाट्याच्या पुढे जात नाही आहेत पावसामुळे. जे छोटे वाहन आहेत त्यांना फक्त मुभा देण्यात आलेले आहे. ही पूर सदृश्य स्थिती पाहू शकतो आपण. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण.